नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आषाढी एकादशीनिमित्त भव्यदिव्य ओपनचा विठ्ठल केसरी मैदान मौजे कातर खटाव, तालुका खटाव येथे संपन्न झाला आहे. या मैदानात बिनजोडचा बेताज बादशाह मथुर पळणार का ही प्रेक्षकांना मित्रांनो आतुरता लागली आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडकी A1 जोडी सर्जा आणि bakasur ही जोडी मित्रांनो आज आपल्या गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसू शकते. परंतु मित्रांनो, मथुरच्या नावाने देखील मित्रांनो चिठ्ठी होती. मला वाटतं मित्रांनो चिठ्ठी त्या आधीच राहुलदाने कदाचित ती चिठ्ठी टाकली असावी. परंतु मित्रांनो, अशी अपडेट आहे की आजच्या मैदानामध्ये बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आपला पळताना दिसणार नाही. खूप आतुरता लागली होती प्रेक्षकांना, तर मथुर आता आपला कधी दिसणार? तर मित्रांनो, हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान 11 जुलैला जे हिंदकेसरी मैदान आहे म्हसवड रोड गारवड फाटी या मैदानात आपला नक्कीच मथुर पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच ताज्या अपडेट नेहमी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.